नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं काल सोळा ऑगस्टला निधन झालं. त्यांनी वयाच्या एकोणसत्तरव्या वर्षी जगाचा निरोप घेतला. एक उत्तम अभिनेत्री म्हणून त्यांची ओळख होती. त्यामुळेच आज आपण त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीबाबत जाणून घेऊया. ज्योती चांदेकर यांची कारकिर्दी देखील खूपच संघर्षमय राहिलेली आहे. लहान वयातच ज्योती यांनी नाटकातून अभिनय करण्यास सुरुवात केली. काही मराठी नाटकांमध्ये त्यांनी काम केलं. एकोणावीसशे एकोणसत्तर मध्ये त्यांनी बालकलाकार म्हणून हिंदी चित्रपटात भूमिका साकारली. त्यानंतर त्यांनी सुंदर मी होणार, मिसेस आमदार, सौभाग्यवती अशा अनेक नाटकांमध्ये काम केलं. ज्ञानबाची मेख हा त्यांचा पहिला मराठी चित्रपट. त्यानंतर त्यांनी तिचा उंबरठा, ढोलकी सुखात, मी सिंधुताई सपकाळ, श्यामची आई या सिनेमांमध्ये काम केलं. ज्योती यांचं रणजित पंडित यांच्याशी लग्न झालं. त्यांना पौर्णिमा आणि तेजस्विनी या दोन मुली आहेत. लग्नानंतर नवऱ्याच्या पाठिंब्यामुळे त्यांनी नाटकांमध्ये काम करणं सुरू ठेवलं. त्यावेळी नवऱ्यानेच त्यांना त्यांनी लग्नानंतर नाव बदलू नये असा सल्ला दिला. त्यामुळे त्यांनी इंडस्ट्रीत त्यांचं नाव चांदेकर हे कायम ठेवलं. पण नाटकाच्या दौऱ्यावेळी त्या दोन्ही मुलींना घेऊन प्रवास करायच्या. यामध्ये त्यांचे होणारे हाल त्यांच्या पतीला पाहवले नाहीत. म्हणून त्यांनी ज्योती यांना अभिनय क्षेत्रातील कारकिर्दी चालू ठेवण्याचा सल्ला देत स्वतःची नोकरी सोडली आणि मुलींचा सांभाळ करण्याचा निर्णय घेतला. ज्योती एक हाती संसाराचा गाडा हाकत असल्या तरीही त्यांच्या नवऱ्याची त्यांना भक्कम साथ होती. पण एक काळ असा आला की ज्योती यांची सुरू असलेली नाट्यप्रयोग अचानक बंद पडली. त्यामुळे ज्योती यांच्याकडे काहीच पैसे नव्हते. घरातही एक रुपया नव्हता. तेव्हा त्यांच्या मुलींवर अक्षरशः बिस्किट आणि पाणी खाऊन राहण्याची वेळ आली होती. पण यातूनही त्या खचल्या नाहीत. त्यांनी काम करणं सुरूच ठेवलं तर त्यांच्या मुलींनीही हळूहळू छोट्या मोठ्या नोकऱ्या करण्यास सुरुवात केली. पुढे त्यांची एक मुलगी नोकरी करू लागली तर तेजस्विनीने अभिनेत्री म्हणून मराठी इंडस्ट्रीमध्ये काम करण्यास सुरुवात केली. याच दरम्यान ज्योती आणि तेजस्विनी यांची मुख्य भूमिका असलेली मी सिंधुताई सपकाळ या चित्रपटामध्ये त्या दोघी एकत्र झळकल्या आणि हा सिनेमा खूपच गाजला. या सिनेमासाठी आणि त्यातील अभिनयासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून त्यांना पुरस्कारही मिळाला. ज्योती सध्या ठरलं तर मग मालिकेमध्ये पूर्णा आजीची भूमिका साकारत होत्या. त्यांची ही भूमिका खूपच लोकप्रिय ठरली. तर मित्रांनो, तुम्हाला ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर आवडतात का? कमेंट करून नक्की कळवा.